बेळगाव सीमा भागातील मराठी भाषिकांवर होत असलेल्या अन्यायाच्या पार्श्वभूमीवर मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीने आता आक्रमक भूमिका घेतली आहे. समितीने ऑगस्ट महिन्यात बेळगाव येथे मोठ्या प्रमाणावर भगवे वादळ उठवणार असल्याची घोषणा केली आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीची सोमवारी महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत सीमा भागातील मराठी माणसांच्या भाषिक हक्कांवर होत असलेल्या अन्यायावर जोरदार निषेध नोंदवण्यात आला. कर्नाटक प्रशासनाने चालू केलेल्या कन्नड सक्तीच्या पार्श्वभूमीवरच समितीने ऑगस्ट महिन्यात बेळगाव येथे चलो जिल्हाधिकारी कार्यालय नावाखाली भव्य महामोर्चा काढला जाणार आहे. पुढील 2 दिवसातच जिल्हाधिकाऱ्यांना मराठी भाषेसंदर्भातील गळचेपी थांबवण्याची मागणी करणारे निवेदन देण्यात येणार आहे. कोल्हापूर येथे सीमातज्ज्ञांचा सत्कार करून या संदर्भात आवाज उठवण्याची मागणी केली जाणार आहे. त्याचबरोबर बेळगावातील मराठी वकील संघटनेच्या वतीने आक्रमकपणे कोर्टात धाव घेऊन मराठी भाषिकांवर होत असलेली भाषिक गळचेपी थांबवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यासोबत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांशी लवकरच बैठक घेऊन सीमाप्रश्नी सर्वोच्च न्यायालयातील खटल्याला चालना मिळावी आणि राज्य शासनाकडून पुरेसा दबाव आणि सक्रियता असावी याची मागणी करण्यात येणार आहे.
पाळी आले म्हणून मी परवा एकदा माझ्या मुलाखतीत सांगितलं होतं याच्यात की 100 वेळा विचार करा, समिती जो निर्णय घेते तो समितीचा निर्णय तंतोतंत पाळा, मग आमच्या समितीचे उमेदवार पडले तरी चालतील. पण आज ह्या लोकांनी आमच्या मानले नाही, ते आज प्रायश्चित भोगायची पाळी आली. आणखीन थोडे दिवसांनी अशी पाळी येईल की मराठी बोलला तर उद्या मराठी बोलला का कानडी बोलला ना तर उत्तर देणार नाही म्हणायची पाळी आज येईल. आणि ही फक्त आजपर्यंत आलेली नाही, ही फक्त समिती निदान 5-25 लोक काय प्रामाणिक राहणार त्यांच्या याच्या कृपेनं आज देखील आम्ही बेळगावात मराठी बोलतो. ही सत्य परिस्थिती आहे. काही लोकांना वाटतंय कुठली तालुका पंचायत निवडणूक होऊ दे, कुठल्या बँकेच्या येऊ दे, सोसायटीच्या येऊ दे, ह्याच्या येऊ दे, आमच्यातनं गेलेल्या लोकांच्या बरोबर वाटाघाटी करतात. आज अजून इलेक्शन कुठं आहे कोण जाणे, त्या तालुका पंचायत, ग्रामपंचायत आणि जिल्हा पंचायत. आज प्रत्येकाच्या वैयक्तिक मिटिंगा चालू आहेत. काय गरज आहे तुम्हाला? जे आम्हाला सोडून गेले ते जाऊ देत ना. आमचे 10 लोक येऊ देत ग्रामपंचायत, प्रामाणिक येऊ देत. आज बऱ्याच ठिकाणी गुप्त बैठका चालू आहेत. आमच्यातनं सोडून गेले, मागे कशाला लागलाय? गेले ते जाऊ देत की. तुम्ही.
ते बैठकीत महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते माजी आमदार मनोहर किणेकर, मालोजी अष्टेकर यांनी मराठी भाषिकांच्या भावना यावेळी रणजित चव्हाण पाटील, RM Chougule यासह इतर उपस्थित होते. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.